नमस्कार मैत्रिणींनो, नेहा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण arbichi bhaji कशी बनवायची ते बघणार आहे. Arbi हे kandmul आहे, मराठीत त्याला kandmul पण बोलतात. त्याच अरबीची आज आपण भाजी बघणार आहे. चला तर मग arbichi bhaji बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. arbichi bhaji बनवायला हे Arbi घेतलेत मी. असे सर्व फाटून फुडून असे सेम असणारे Arbi आपल्याला घ्यायचे. ते स्वच्छ धुवून घेतलेत मी. थोडीशी माती असते त्याला, ती चांगली दोन तीन तीन पाण्यात धुवून घेतलेत. आता हे आपल्याला कुकरमध्ये घेऊन एक शिट्टी करायची. आता कुकरमध्ये सर्व धुतलेले Arbi टाकते मी आणि त्याच्यात अंगाबरोबर पाणी ठेवायचं आहे अरबीच्या, जास्त ठेवायचं नाही आहे. दीड कप आपल्याला पाणी लागले अरबीच्या अंगाबरोबर पाणी राहण्यासाठी. त्याचं झाकण लावून एक शिट्टी करून घ्यायची. एका शिट्टीमध्ये आपलं Arbi छान शिजलं आहे. आता ते आपल्याला सोलून घ्यायचं आहे. त्याला पाणी काढून टाकलं आहे मी. आता हे सहज त्याची सालं अशी निघतात. सोलायच्या आधी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला आपल्या चिकट चिकट लागणार नाही. नंतर ही अशी Arbi पटापट सोलली जाते. एका शिट्टीमध्ये आपली छान शिजले आणि पटकन त्याचे सालं पण निघत आहेत. तेल लावल्यामुळे हाताला आपला आपल्या बुळबुळीतपणा लागत नाही अरबीचा, चिकटपणा.
अशी सर्व Arbi सोलून घेते मी. अशी सर्व Arbi कापून घेतलेत मी. आता ह्याला असं उभं कापणार आहे मी, म्हणजे जास्त बारीक कापलं की बुळबुळीत होते Arbi, म्हणून असे मोठे मोठेच तुकडे करणार आहे मी, लांबट. तुम्हाला असे पाहिजे तर असे पण करू शकता, गोल असे गोल करूया नाही तर. हे सर्व कापून घेतलेत मी असे Arbi. आता ह्याला आपण बनवायला घेऊया. आता हे साईडला ठेवूया आपण. आता हे सुके मसाले मी थोडेसे असे खलबत्त्यामध्ये दरदरीत ठेचून घेणार आहे. एक चमचा धने घेतले आहे मी आणि हे चार काळे मिरी घेते, दोन लवंग घेते. हे असं दरदरीत वाटायचं आहे, ह्याच्यावर खलबत्त्यामध्ये चेचून घ्यायचं आपल्याला. मिक्सरला पण तुम्हाला पाहिजे तर मिक्सरला पण फिरवू शकता, पण खलबत्त्याची जरा वेगळीच चव लागते छान. थोडंसं खलबत्त्यात मी चेचून घेते त्याला. छान असे खलबत्त्यात मी हे दरदरीत वाटून घेतलेत. ह्या भाजीत घालायला आपण हे सुके मसाले पण तयार करून घेऊया मिक्स करून सर्व. छोटा अर्धा चमचा हळद टाकते मी, एक चमचा लाल तिखट टाकते, अर्धा चमचा हे गरम मसाला टाकते, एक चमचा धने पावडर टाकते, जिरे पूड टाकते एक चमचा, आमचूर पावडर टाकते एक चमचा, हे दोन चमचे बेसन टाकते मी. बेसनमुळे छान आपल्या अरबीला कोटिंग येणार आहे आणि त्याचा बुळबुळीतपणा कमी होणार आणि खरपूस पण लागते भाजी छान आपली. हे सर्व मसाले मिक्स करून घेते. रंगासाठी तुम्ही याच्यात संकेश्वरी मिरचीची पूड पण एक चमचा टाकू शकता. हे सर्व मिक्स करून झाले आपलं. तर हे पण एका साईडला ठेवून देऊया. भाजी बनवायला हा गॅसवर मी टोप ठेवला आहे. टोप आपला चांगला तापला आहे. त्यात दोन चमचे आपण हे राईचं तेल टाकणार आहे, मोहरीचं. जर तुम्हाला मोहरीचं आवडत नसेल तर तुम्ही साधं गोडं तेल टाकलात तरी चालेल, शेंगदाण्याचं किंवा तुपात बनवले तरी चालेल. तुपाने पण छान होते ही भाजी. राईचं तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे, थोडा धूर येईपर्यंत. छान असं आपल्याला तेल तापवायचं आहे धूर येईपर्यंत. नंतर त्याची फ्लेम स्लो करून त्याला थोडं थंड करून घ्यायचं आहे. तेल आपलं थोडं थंड झालं आहे. आता ह्याच्यात आपण दरदरीत वाटलेले मसाले टाकूया, धने वगैरे. एक छोटा चमचा हिंग टाकायचा आहे त्यात. छान हिंग पण तडतडायला द्यायचं आहे.
ही मोहरी टाकते एक चमचा. मोहरी पण तडतडायला द्यायची छान. मोहरी छान तडतडली की यात एक चमचा जिरं टाकायचं आहे. एक छोटा चमचा ओवा घेतला आहे. त्याच्यात हे आलं टाकते, अर्धा इंच मी किसून घेतलं आलं. ह्या दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या त्या टाकायच्या आहेत. छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. ह्याच्यात हे सर्व सुके मसाले जे मी मिक्स करून घेतलेत आणि बेसन ते टाकायचं आहे. हे सर्व मसाले पण आपल्याला भाजून घ्यायचे तेलावर छान. एक मिनटं सर्व मसाले परतून घ्यायचे व्यवस्थित. मसाले छान परतले दोन मिनटं. आता ह्याच्यात आपण ही भाजी कापलेली आहे अरबीची, ती टाकायची आहे कंदमुळं. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत मसाले व्यवस्थित भाजीला लावून घ्यायचे आहेत आपल्याला. छान सर्व मसाले मिक्स करून घेतलेत मी भाजी. आता ही एक चमचा कसुरी मेथी आहे ती टाकते त्याच्यामध्ये. कसुरी मेथी घालून सर्व मिक्स करून घेतले मी. आता एक मिनिट ठेवूया आणि एक वाफ काढून घ्यायचे. दोन मिनटं छान वाफ आले. आता याच्यात आपण मीठ घालूया चवीनुसार आणि मिक्स करून गॅसची फ्लेम बंद करायची आहे. भाजी आपली रेडी आहे. सर्व मीठ घालून मिक्स केले भाजी रेडी आहे आपली भाजी. आता सर्व करायला घेऊया. अशी आपली arbichi bhaji कंदाची रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. छान सुटसुटीत पण आपली Arbi झाली आणि छान शिजली पण आहे. मसाला पण छान कोट झाला आहे एका एका अरबीला व्यवस्थित. खूप छान लागते ही भाजी, नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला कळवा कशी झाली आहे.